ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. शिक्षणाशिवाय पर्याय नाही, त्यामुळे शिक्षणाचा पहिला आग्रह महत्त्वाचा असतो, असे राष्ट्रीय विमुक्त भटक्या आणि अर्धभटक्या जमाती आयोगाचे माजी अध्यक्ष व नीती आयोग उपसमिती सदस्य पद्मश्री भिकूजी दादा रामजी इदाते यांनी, तर माणसाला न्याय देण्याची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते, असे प्रतिपादन संसद महारत्न पुरस्कार प्राप्त मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे यांनी आज गुरुवारी 29 फेब्रुवारी रोजी खांदा कॉलनी येथे व्यक्त केले. जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे प्रेरणास्थान व गोरगरीब कष्टकऱ्यांचे द्रष्टे नेते, थोर समाजसुधारक स्वर्गीय जनार्दन भगत यांचा 96वा जयंती सोहळा व स्वर्गीय जनार्दन भगत स्मृती जीवन गौरव पुरस्कार सोहळा खांदा कॉलनी येथील चांगा कानू ठाकूर महाविद्यालयाच्या स्वायत्त मैदानावर भव्य दिमाखात आणि समारंभपूर्वक पार पडला. जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सोहळ्यात स्वर्गीय जनार्दन भगत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुरस्काराने पद्मश्री भिकूजी दादा इदाते यांचा खासदार श्रीरंग बारणे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. रक्कम 5 लाख रुपये, मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल आणि श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. यावेळी विशेष अतिथी म्हणून रयत शिक्षण संस्थेचे संघटक डॉक्टर अनिल पाटील, आमदार रविशेठ पाटील, आमदार महेश बालदी, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्यकारी मंडळ सदस्य आमदार प्रशांत ठाकूर, रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट भगीरथ शिंदे, सचिव विकास देशमुख, भाजपचे दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष माजी आमदार धैर्यशील पाटील, ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे, इंटकचे राष्ट्रीय सचिव महेंद्र घरत, माजी नगराध्यक्ष जयम म्हात्रे, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष अरुण शेठ भगत, उपकार्याध्यक्ष YT Deshmukh, सचिव डॉक्टर ST Gadade, संचालक शकुंतला ठाकूर, परेश ठाकूर, वर्षा ठाकूर, अर्चना ठाकूर, संजय भगत, हरिश्चंद्र पाटील, प्रकाश भगत, अजय भगत, अनिल भगत, संजय पाटील, अतुल पाटील, माजी महापौर कविता चौतमल, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयंत फगडे, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, प्रकाश बिनेदार, चारुशिला घरत, TIPLचे संचालक अमोक ठाकूर, भाऊशेठ पाटील, वसंतशेठ पाटील, भाजपचे तालुका सरचिटणीस राजेंद्र पाटील, प्राचार्य SK Patil आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
ज्यांच्या नावाने, भगतजींच्या नावाने हा जो पुरस्कार दिलेला आहे, तो एका कर्मयोग्याच्या, समाज समर्पित जीवन ज्यांनी जगलेलं होतं, रानावनात, जंगल दऱ्यामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, खाचरामध्ये ज्यांनी शिक्षण नेलं आणि सामान्य माणसाला शिक्षणाच्या प्रक्रियेत आणलं, अशा एका महापुरुषाच्या नावाने मिळणारा हा जीवनगौरव पुरस्कार हा मिळाला, याचा मला मनापासून आनंद आहे. जवळपास हा चौथा जीवनगौरव पुरस्कार हा आहे, परंतु हे जो विशेषतः अगदी जमिनीशी जोडलेलं जे नातं असतं, नाळ असते, अशा महापुरुषांच्या जीवनातून हा मिळालेला पुरस्कार आहे, याचा मला खूप मोठा मनस्वी आनंद आहे.
कर्मवीरांच्या पावलावर पाऊल ठेवून रामशेठ ठाकूर साहेबांच्या माध्यमातून शैक्षणिक कार्य खूप मोठ्या जोमात सुरू आहे. या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
मी माझ्या बोलण्यात त्याचा उल्लेख केला की कर्मवीर भाऊराव पाटील ही माझी प्रेरणा आहे, त्याच्या संबंधातही मी त्याचा उल्लेख केला. माझ्या शिक्षण संस्थेचे प्रेरणा पुरुषसुद्धा ते आहेत. त्याच कर्मवीर भाऊराव पाटलांच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये रामशेठ ठाकूर शिकले. त्या शिक्षणाचा त्यांच्या मनावर जो परिणाम आहे, कर्मवीर भाऊराव पाटीलांचं एक निस्वार्थ, एक समाज समर्पित जीवन हे त्यांच्यासमोर आहे. त्या पावलावर पाऊल टाकत रामशेठ पुढे जात आहेत आणि आज आपण पाहिली एक शिक्षणाची पंढरी आज इथे आपण पाहिली, ती उभी करणारा हा आधुनिक पांडुरंग असं त्यांचं वर्णन करता येईल.
जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था ही ज्यांचा आदर्श घेऊन आम्ही पुढे गेलो, तो खऱ्या अर्थानं आदर्श कर्मवीर भाऊराव पाटील आणि जनार्दन भगत साहेब यांचा आहे. कारण ही जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था आहे, ही संस्था रयत शिक्षण संस्थेचं बाळ आहे. म्हणजे आम्हाला रयत शिक्षण संस्थेला आम्ही मातृसंस्था समजतो. अण्णांचा आदर्श घेऊन MD पाटलांच्या थ्रू जनार्दन भगतांनी ही इथं पनवेल तालुक्यात, उरण तालुक्यात, रायगड जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रातल्या 16 जिल्ह्यात हे शिक्षणाचं काम केलं आणि त्या आदर्शामध्ये आम्हाला शिकायला मिळालं. तर बालपणापासून म्हणजे इयत्ता 7वी 8वीला असल्यापासून 13-14 वर्षापासून हे गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण देणं, त्याच्याकरता आपला विचार न करता गरज पडली तर अर्न अँड लर्न स्कीमसुद्धा सुरू करून या मुलांना शिक्षणाचं काम कर्मवीर अण्णांनी केलं. भगत साहेबांनी पूर्णपणानं तोच आदर्श घेऊन MD पाटलांच्या सहाय्यानं आम्हाला इथं मार्गदर्शन केलं आणि त्यामध्ये आम्ही घडलो. आणि म्हणून आम्ही ही संस्था जी आहे ही बोलणं कमी आणि काम जास्त. जसं आता इदाते साहेबांनी त्यांच्या भाषणात सांगितलं, त्यांचा एकंदर पूर्वी आपल्याला जास्त इतिहास नव्हता माहीत, त्यांच्याबद्दल जरी माहिती असतं पद्मभूषण वगैरे मोठी पदार्थ आपोआप काय मिळत नाहीत. आमच्या अनिल पाटील साहेब आता रयतचे चेअरमन आहेत, ते म्हणाले की इदाते साहेबांच्याबद्दल पूर्वीचं इतकं काय मला माहीत नव्हतं. जे काय जीवन घडत असताना, कारण प्रत्येकाचं जीवन घडत असताना त्या खोलामध्ये इतर काही इतके माहीत पडत नाही, जवळचे असतात तिथेच माहीत पडतं. तर ते पाहिलं म्हणजे आमचा एक धागा एकच आहे, कर्मवीर अण्णांचा, भगत साहेबांचा, इदाते साहेबांचा, आमचा, की बात कम काम जादा. म्हणजे भगत साहेबांचं जीवन असं होतं की काम करत राहायचं, सारखं काम करायचं, आपण द्यायचं. भाषणं एखादं आम्ही कमी केले, भगत साहेबांनी पण कमी, आम्ही कमी केली, पण कामामध्ये गुंतून जायचं. आणि हे काम आज जे बाहेर दिसतंय, आता अनिल पाटील साहेबांनी बोलले किंवा सांगितलं, जेवढा आपल्या शाखा ज्या आहेत संस्थेच्या, तर त्यांनी केलेली मिळवलेली बक्षिसं आहेत आणि काय 99.94 म्हणजे हे मार्क्स कसे असतात, 6-6, 8-8 विद्यार्थी 99% वरती मार्क, आणि तेही जी मेन मोठी परीक्षा असते, राष्ट्रीय स्तरावरची तर त्याच्यात मिळतात. तर अशा प्रकारचे विद्यार्थी ते घडवले जातात. त्याला कारण एकच की अण्णांचा आणि भगतसाहेबांचा आदर्श घेऊन आम्ही चाललो आहे आणि त्यामुळं ही चांगली चांगली माणसं आणायची, त्यांचे संस्कार, त्यांचे साधारणतः आचार विचार जाणून घ्यायचं आणि यांना मुलांना प्रोत्साहित करायचं, हे काम आम्ही करत असतो. आणि हे काम त्यांच्या मार्गदर्शनामुळं आम्हाला फार चांगलं झालं. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ही वाटचाल आमची अविरत चालू राहील अशी आशा व्यक्त.